राष्ट्रीय पुरस्काराने सन्मानित सुप्रसिद्ध निसर्गोपचार तज्ज्ञ माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब. हे नाव ऐकताच समोर उभा राहतो तो निसर्ग आणि त्यांचे नैसर्गिक उपचार. निसर्गात सहज उपलब्ध होणाऱ्या पानं, फुलं, वेली, फळं यांच्यातील औषधीय गुणधर्माचा वापर मानवी जीवनावर करून शरीर नैसर्गिकरित्या व्याधीमुक्त करण्याकरता माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांनी अवघ्या महाराष्ट्रातच नव्हे तर देश विदेशातही ते गेले. 10,000हून जास्त आपल्या व्याख्यानांच्या माध्यमातून निसर्गोपचाराची महती सांगून त्यांनी निसर्गोपचारांचाच प्रचार आणि प्रसार केला. भारतीय संस्कृतीचा वारसा असूनही लुप्त होण्याच्या मार्गावर असणारे आपले घरगुती उपचार त्यांनी लोकांसमोर मांडले. त्याचबरोबर घरगुती आणि आयुर्वेदिक उपचारांच्या माध्यमातून आपण घरच्या घरी बरे होऊ शकतो हे त्यांनी सिद्ध केलं. कोटींच्या संख्येत फॅन फॉलोअर असणाऱ्या माननीय श्री स्वागतजी तोडकर साहेब यांनी तोडकर संजीवनी निसर्गोपचार केंद्र प्रायव्हेट लिमिटेड या संस्थेची स्थापना केली. या संस्थेच्या माध्यमातून गोरगरीब आणि सर्वसामान्य लाखो रुग्णांना निसर्ग आणि आयुर्वेदाच्या साथीनं व्याधीमुक्त करत त्यांचं जीवन निरोगी आणि निरामय बनवलंय. या कार्याची दखल शासकीय दरबारात घेत शासनानं महाराष्ट्रातील श्रेष्ठ अशा राष्ट्रीय पुरस्कारानं त्यांना सन्मानित केलं. तसंच आजपर्यंत 100हून अधिक विविध पुरस्कारांनीही त्यांचा गौरव करण्यात आलाय. नमस्कार, मी प्रशांत सागवेकर. तोडकर संजीवनी या कार्यक्रमात तुम्हा सगळ्यांचं आज पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तोडकर संजीवनीच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागांच्या माध्यमातून विविध आजार, विकार यावरती संशोधनात्मक उपाय जे तोडकर संजीवनीनं तयार केले, निर्मिती केली, ते उपचार आणि ते उपाय आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. खरं तर उपचार आहेत, औषधं आहेत, पण त्याही पलीकडे जाऊन तोडकर संजीवनीनं जनजागृती करण्याचा प्रयत्न केला. कोणती जनजागृती? आयुर्वेद, निसर्गोपचार हे जे आपल्याला संस्कृती परंपरेनं दिलेल्या गोष्टी आहेत, त्या दिलेल्या गोष्टी ज्या आपण विसरत चाललोय त्यांची आठवण करून देण्याचा प्रयत्न केला आणि त्याबद्दलची जनजागृती सर्वसामान्यांमध्ये करण्याचा प्रयत्न केला आणि त्याला खूप मोठ्या प्रमाणामध्ये यश आलं. अनेक लोक जी आयुर्वेदाकडे उशिरा उपचार येतात किंवा उशिरा परिणाम येतो म्हणून वळत नव्हते, ते आयुर्वेदांच्या उपचारांकडे वळले, निसर्गोपचारांकडे वळले आणि त्यांचा विश्वास बसला की आपल्याला एखाद्या आजारातून जर पूर्णपणे बाहेर पडायचं असेल तर निसर्गोपचार आयुर्वेदांच्या उपचाराशिवाय पर्याय नाही. आणि याचं बरंचसं श्रेय हे तोडकर संजीवनीला जातं, कारण गेली जवळजवळ 4 ते 5 दशकांहून अधिक काळ तोडकर संजीवनीमध्ये या सगळ्या गोष्टींवरती उपचार होत आहेत, विचार होतोय. आज सुद्धा आपण एका महत्त्वाच्या विषयावरती चर्चा करणार आहोत आणि तो विषय आहे पोटाचे आजार.
आणि या विषयावरती मार्गदर्शन करण्याकरता आज आपल्यासोबत आहेत तोडकर संजीवनीचे सर्वेसर्वा आणि जगविख्यात व्याख्याते स्वागत तोडकर. आपण सरांचं स्वागत करूया. सर नमस्कार, कार्यक्रमात मनापासून स्वागत.
नमस्कार.
खरं तर पोटांचे विकार हे आपल्याला सगळ्यांनाच जडतात. तुम्हाला आठवत असेल लहानपणी जेव्हा आपण शाळेत जायचो किंवा एखाद्या दिवशी शाळेत जायचं नाहीये त्या दिवशी हमखास सांगितला जाणारा जे कारण होतं ते म्हणजे पोटात दुखतंय, आणि हे कारण जगविख्यात आहे असं आपण म्हणायला हरकत नाही. त्यामुळे आज सर या विषयावरती काय मार्गदर्शन करतात त्याची उत्सुकता मला सुद्धा आहे. सर, जसं मी आता म्हटलं की पोटात दुखतंय हे कारण आपलं सगळ्यांचं असायचं, पोटात दुखतंय मी शाळेत जाणार नाही, पण तरी सुद्धा पोटात दुखतंय हा अनेक वेळेला गंभीर स्वरूपाचा आजार सुद्धा होऊ शकतो. काय काळजी घेतली पाहिजे?
नाही, जसं तुम्ही गमतीनं सुरू केला तसं मीही करतो. चांगली गाडी जर तुम्ही घेतला तरी मित्रांच्या पोटात दुखतं, <laughs> शेजापाजारांच्या पोटात दुखतं.
<laughs>
पोटशूळ काढू आज आपण.
पोटशूळ उठतो.
आणि खरंच सांगायचं तर निसर्गासारखा पर्याय नाही हो. नैसर्गिक आयुष्य जगायला लागते या गोष्टींसाठी. खाण्यापिण्यातून मी सारखं डाएटवरती काय येतो, कारण खाणं पिणं सगळ्यात महत्वाचं आहे. आज जर समजा पोटविकार घालवायचे असतील, पोटविकार म्हणजे नेमकं काय असेल, कशानं पोट दुखत असेल, काय होत असेल. बऱ्याच लोकांचं पोट वाढलेलं असतं, बऱ्याच लोकांना बघा खूप म्हणजे जड जड नेहमी जड वाटणे, हे कशामुळे होत असेल, काय होत असेल. तर खूप असं असतं की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्याच्यात पोट विकारांमध्ये येते ती पचन संस्था. पचन संस्था जर आपली ठीक नसेल तर आपल्याला खूप फेस करावं लागतं या सगळ्या गोष्टी. पोट दुखणं म्हणजे कुठेतरी बऱ्याच लोकांना अशी शंका असते की अल्सर आहे का, कॅन्सर आहे का, पोटात गाठ आहे का, कशामुळे दुखत असेल, खूप परेशान होतात. घाबरू नका हो, तोडकर संजीवनी तुमच्या सोबत आहे नेहमी. कशाला घाबरता? खरं तर पोट दुखणं हे काय फार मोठी गोष्ट आणि फार मोठ्या आजाराचं लक्षण आहे असं नाही. हे खरं तर पचनाशी सगळं रिलेटेड राहतं. हे बघा, साधं साधं खायचं, जे पचल ते खावं आणि शोभल ते लिहावं असं आपल्या पूर्वी म्हणी असायच्या.
वा,
तर पचल ते खाल्लं पाहिजे, फक्त योग्य वेळेत योग्य प्रमाणात आपण ते खाणं ठेवलं पाहिजे. जर पोटविकारांबद्दल बोलायचं झालं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जंत, पोटातले जंत असतात. तर पोटातले जंत आपण दर 3 महिन्याला आपण किंवा 6 महिन्याला घेतो का जंतावरचं काहीतरी? अहो, साधं साधं घरच्या घरी आयुर्वेदामध्ये आपल्या घरगुती उपायांमध्ये दिलेलं आहे. त्यासाठी काय गोळीच खायला पाहिजे असं कुठं काय आहे? घोळीची भाजी खाल्ल्यानंतर सुद्धा पोटविकारांमध्ये बऱ्यापैकी आपल्याला रिलीफ मिळते. कळत न कळत आता लांबडा केस असेल घासातून जाताना तर आपल्याला सापडतो, पण कधी कधी पापणीचा असेल किंवा अन्य कुठला असेल तर तो आपल्याला सापडत नाही. घरी आपण बऱ्याच प्रकारचे बघा प्राणी पाळलेले असतात, त्यांचेही केस आपल्या पोटामध्ये जातात, त्यांना सुद्धा फार गंभीर इजा होऊ शकते पोटांमध्ये. पूर्वी बघा मांजराचा केस गेला तर पोटामध्ये माणसांना काहीतरी पोटाचा विकार व्हायचा आणि माणूस खंगून मारायचा असं म्हटलं जातं. तर खरं सांगायचं तर खरंच प्राण्यांना तुम्ही प्रेम करा आणि त्यांचं त्यांना नैसर्गिक आयुष्य जगू द्या. तुम्ही सांभाळून त्यांना उगाच डिस्टर्ब नका करत जाऊ, त्यांचं लाईफ ते जगू शकत नाही. तो किती तुम्ही सोन्याचा पिंजरा द्याल पण काय करायचं, मेंढक को कितनी भी अगर सोने की ईट पे बिठाए तो छलांग वो नाले में ही लगाएगा ना.
खरंय.
तर तसं असतं ते. खरं सांगायचं तर काही तुम्ही सोन्याची वीट देण्याचा प्रयत्न करू नका, त्यांचं त्यांना आयुष्य जगू दे, तुमचं तुम्ही जगा. प्राण्यांच्या केसांपासून असू दे, कशापासून असू दे, सावध राहिलं पाहिजे. आपल्या स्वतःच्या केसांपासून सुद्धा केस गळती थांबवा तुमची, म्हणजे केसांचे प्रॉब्लेम सॉल्व्ह होऊन जातील आणि त्याबरोबर तुमचे पोटाचे पण आजार बरेच थांबून जातील. पोट विकारांमध्ये सगळ्यात महत्त्वाचा आहे कोटा साफ ठेवणे. आपल्याला कोटा साफ बऱ्याच लोकांना होत नाही, बद्धकोष्ठतेचा त्रास असतो. याला सगळ्यात मोठं कारण आहे आपण पहिले जंत पोटातले काढले पाहिजे. जंत काय करतात की पोटामध्ये आज असतात, कृमी असतात बघा. बऱ्याच लोकांचं पोटामध्ये आवाज येणे, कुरकुर आवाज येणे किंवा अपचन होणे किंवा बऱ्यापैकी आज खाल्लं तरी बऱ्याच लोकांना 24 तासातून एकदाच भूक लागते किंवा एकदा खाल्लं तर लगेच थोडं खाल्लं तरी अस्वस्थ होणे, हे सगळे जे प्रकार आहेत हे जंतामध्ये मोडतात. जंत आपण साध्या घरगुती उपायांमधून वावडिंगाचं पाणी, वावडिंग काय करायची, 10 मिनिटं एक अर्धा चमचा वावडिंग घ्यायची, एक फुलपात्र भरून पाण्यामध्ये एक 10 मिनिटं भिजत ठेवायची, 10 मिनिटानंतर वावडिंगासहित पाणी हे उकळवायचं, गाळून घ्यायचं आणि प्यायचं. 5 दिवस करायचं. लहान मुलांनी 3 दिवस करा, मोठ्यांनी 5 दिवस करा, अगदीच जास्त कोणाला काय वाटत असेल 7 दिवस करायचं. रोज रात्री झोपताना जिऱ्याचा आणि ओव्याचा काढा करून प्यायचा. ओवा साधारण 2 चिमट आणि जिरा 1 चमचा, असं जर समजा ग्लासभर पाण्यामध्ये टाकलं तर हे कडक उकळवायचं. रात्री थोडं लवकर जेवायचं आणि जेवण झाल्यानंतर या गोष्टी करायच्या. कारण ऊर्जा शक्ती एक आपल्यामध्ये कसं असते की प्राणशक्ती म्हणून आपल्या पोटामध्ये पचन संस्थेमध्ये काम करत असते. प्रत्येकाला बघा की मन आहे पण तो पार्ट नाही आहे, आत्मा आहे पण तो पार्ट नाही आहे, विचार आहेत पण तो काय पार्ट नाही आहे.
बरोबर.
तसंच आपल्या शरीरामध्ये परमेश्वरानं जो प्राण दिलाय तो पार्ट नाही पण तो महत्वाचा आहे. प्राण गेला तर मेंदू निकामी होतो आणि मेंदू नंतर मग हृदय निकामी होतो, म्हणजे आत्माही निघून जातो. प्राण निघून गेल्याशिवाय बाकीचं काही निघून जाऊ शकत नाही शरीरातून. शरीरातून पहिलं जातो ते प्राण जातो. ही प्राणशक्ती जी आहे ही आपल्या शरीरात खूप छान काम करत असते. खरं सांगायचं तर विचारांच्या वेळेस ज्यावेळी डोक्यात विचार असतात त्यावेळी जेवू नका आणि जेवत असताना विचार करू नका. टीव्ही बघत जेवू नका. मेन म्हणजे टीव्ही बघणं त्यात मग्न असता तुम्ही काय खाता हेही कळत नाही. याच्यामुळे काय होतं की त्याचा सगळा परिणाम आपल्या पचन संस्थेवरती होतो. कारण विचार एखाद्या माणसाला बघा की विचारात काय खाल्लं कळत पण नाही, एक एकदा जे जे असेल ते खातो, डोक्यात अतिविचार असतील, कारण प्राणशक्ती आपली विचारांवरती कंट्रोल ठेवण्यासाठी काम करत असते आणि ती पचन संस्थेतून निघून गेलेली असते. त्यामुळे मग ते अपचनाचे त्रास आणि ते खाल्लेल्या अन्नाचं पाणी होणं आणि ते पाणी मग इतरत्र साठणे, बऱ्याच लोकांचं काळजामध्ये सुद्धा पाणी जातं असं म्हणतात काळजापर्यंत. कारण अतिविचारानं करू नका, जे काय ते काम करू आपण, विचार थोडेसे कमी करा, बंद करून तर काय जगू शकत नाही आपण, कमी करा. खाताना कुठल्याही प्रकारचं अन्न घेत असताना अगदी सकस आहार घ्या, थोडक्यात घ्या आणि थोडक्या प्रमाणातच तुम्ही थोड्या थोड्या वेळानं खायचं. आणि ही प्राणशक्ती जी आहे ती काम करते. पचन संस्था नीट ठेवायचं तर कोटा साफ होतो. मेन म्हणजे पाण्याचं प्रमाण योग्य असलं पाहिजे शरीरामध्ये. बरेच लोक पाणी पित नाहीत, बरेच लोक बघा की वात वाढतो, कशामुळे वाढत असेल हेही माहीत नसतं, पण पाणी योग्य प्रमाणात घेतला तर तुमचं बऱ्यापैकी वात वाढणं कमी होऊन जाईल, पोटामध्ये गॅस होणं कमी होऊन जाईल. त्यामुळं आतडी फुगणार, ती आतड्यामध्ये हवा राहते आणि त्यामुळे सगळं पोट मोठं झालं म्हणजे सगळाच काय अगदी पोटामध्ये चरबी असते असं नाही, पोटामध्ये वात साठतो आणि वातावरती चरबी साठते म्हणून ते पोट मोठं दिसायला लागतं. तर नक्की तुम्ही वात घालवण्यासाठी श्रवणक्रिया व्यवस्थित ठेवा, चावून खावा. एक घास 32 वेळा चावावा असं म्हणतात, जेवढे दात आहेत तितके वेळा चावावं असं म्हणतात. 32 दात असतात, एक घास 32 वेळा चावून खाल्ला पाहिजे. राहू दे, थोडं कमी चावा पण विचार करू नका, हे तुम्हाला नक्की सांगेन. आणि पचन संस्था ठीक नसेल तर कोटा साफ नाही झाला तर कृमी वाढायला लागतात, कृमी वाढल्यानंतर परत आपल्याला आणि डायजेस्टिंग सिस्टीम बिघडते. तर ह्या दोन इलाजांवरती तुम्ही नक्की विचार करा. आणि त्याचबरोबर तोडकर संजीवनीमध्ये सुद्धा आम्ही याच्यावरती उपचार करतो. पोटामधला वात जो आहे, काही भागांमध्ये मी नेहमी सांगतो की मसाजमधून आम्ही पोटातले नळ बसवून देतो. बऱ्याच लोकांचे नळ फुगलेले असतात, त्यात पाणी कमी आणि वात वायू जास्त गेला असतो, ते वायू बसवून देणं, सेटअप बसवून घेणं गरजेचं असतं. ह्याच्यातून आपल्याला बीपीचा त्रास होऊ शकतो, ह्याच्यातून आपल्याला शुगरचा त्रास होऊ शकतो. पोटविकारांमध्ये फक्त पोटविकारांवरतीच हे राहत नाही, प्रत्येक आजाराचं मूळ कारण हे पोट आहे असं म्हणतात. तर ते पोट नीट ठेवा आणि त्यावरती आपण खूप काही इलाज करू शकतो. स्वयंपाकघरामध्ये आपल्याला असंख्य इलाज भेटतात. पूर्वीची लोकं खरंच खूप हुशार होती, जेणेकरून त्यांनी आपल्या स्वयंपाकघरात पोट विकारांसाठी जास्त इलाज आणलेले आहेत.
नक्कीच खूप छान असं मार्गदर्शन आपल्याला आजच्या एपिसोडमध्ये मिळणार आहे. असे काही प्रश्न आहेत माझ्या मनामध्ये आत्ता जे सर बोलता बोलता निर्माण झाले आणि त्यातला सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे तो पाण्यासंदर्भातला. आपण अनेक ठिकाणी अनेक पद्धतीनं पाणी किती प्यावं, कोणी प्यावं, कसं प्यावं या संदर्भात खूप काही गोष्टी ऐकत असतो, व्हिडिओच्या माध्यमातून पाहत असतो, पण यातलं खरं काय याचं उत्तर शोधण्याचा मात्र आपण सगळीकडे प्रयत्न करतो, पण ते खरं काय ते उत्तर मिळत नाही. कदाचित आजच्या या एपिसोडमध्ये, आजच्या भागामध्ये उत्तर आपल्याला मिळू शकेल, पण त्यासाठी तुम्हाला दुसरा भाग बघावा लागेल, कारण आत्ता वेळ होते एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा तोडकर संजीवनी. तोडकर संजीवनीच्या या पुढच्या भागामध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. पोटाच्या आजारांवरती आपण चर्चा करतोय आणि आपल्याला मार्गदर्शन करतायत सुप्रसिद्ध व्याख्याते स्वागत तोडकर सर. जसं मी आता म्हटलं की पाणी किती प्यावं त्याच्याबद्दलचे अनेक व्हिडिओज आम्ही पाहतो, त्याच्याबद्दलची अनेक माहिती अनेक ठिकाणी आम्ही वाचतो. काही जण म्हणतात की दिवसाचे काही 6 बाटल्या की 6 लिटर पाणी प्यायला पाहिजे, कोणी म्हणतं की जेव्हा पाण्याची आवश्यकता असते तेव्हा शरीर मागतं. अशा अनेक चर्चा अनेक ठिकाणी आपण ऐकत असतो. खरं काय, किती पाणी प्यायला पाहिजे?
प्रत्येकाची कॅपॅसिटी वेगवेगळी असते, प्रत्येकानं आपापल्या कॅपॅसिटीनुसारच पाणी प्यावं. 5 लिटर 10 लिटर असं काही नसतं. आता प्रत्येकाचा आहार काय सारखाच आहे का? माझा आहार खूप मोठा आहे हो. त्या मान्यानं माझे सगळं मेंटेनन्स असणार आहे, त्या मान्यानं मला पाणी लागणार आहे. कोणी एक चपाती खात असेल तर त्या मान्यानं, कुणाचं काय आहारानुसार असतं पाण्याचं. ॲक्च्युली कुणाचंही ऐकू नका. खरं सांगायचं तर पाण्यावरतीही शंका घेऊ नका. बरेच लोक काय म्हणतात, पाणी बदललं म्हणून सर्दी झाली, इकडचं पाणी पिलो, तिकडचं पाणी पिलो, त्यामुळे पोटात दुखायला लागलं, इकडचं पाण्यामुळं असं झालं तसं झालं. पाणी हे पाणी आहे. शेवटी आपण जर सायंटिफिक रिझन बघितलं तर पाणी तयार होण्यासाठी जे वायू लागतात, ऑक्सिजन लागतो, काय काय लागतो, तर ह्या वायूपासूनच ते पाणी तयार होतं ना. त्याच्यात काय मग कुठे जरी भले आपण चला मराठवाड्यात जरी गेलो तर तेच वायू एकत्र येतात, पाणी तयार होतं.
बरोबर.
पाणी तयार होण्यासाठी जे पाहिजे घटक पाहिजे निसर्गातले, ते घटक एकत्र आले की पाणी तयार होते. हे साहजिक आहे, ते कुठेही झालं तर तेच आहे. तिकडला ऑक्सिजन वेगळा आहे आणि इकडला ऑक्सिजन वेगळा आहे का? सगळीकडे सारखाच आहे. हे डोक्यात ठेवायचं. हे मनात शंका आली ना की इथं आपण मार खातो. बघा, इकडचं पाणी आहे पिऊ की नको, सर्दी झाली तर काय करायचं, 100% सर्दी होणार. पोटात दुखायला तर काय करायचं, लूज मोशन झालं तर काय करायचं, नाही नाही तिकडलं पाणी पिलो म्हणून लूज मोशन झालं. पाणी हे पाणी आहे, शंका नको, हे लक्षात घ्यायचं. पाण्याचं प्रमाण हे आपल्या कॅपॅसिटीनुसार असावं. शरीरातले घटक आपल्या कॅपॅसिटीनुसार असतात आणि त्यानुसार ते पाण्याचं असतं. कुणी किती प्यावं याच्यापेक्षा ना तहान लागेल तसं पाणी प्यावं, हे माझं स्वच्छ मत आहे.
नक्कीच सर, पोटाच्या आजारांबद्दल आपण बोलतोय. पोटाचा आजार, पोटाचे विकार ज्या वेळेला होतात, आता सीझन्स आपण बघतो, आता पावसाळा असेल, हिवाळा असेल, उन्हाळा असेल, या वेगवेगळ्या सीझन्समध्ये आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीने हा आजार उद्भवताना आपण पाहतो. त्याच्या मुळावरती जर काम करायचं असेल तर काय करायला पाहिजे?
शरीर शुद्धी करावी लागेल. वर्षातून एकदा शरीर शुद्धी खायची. आमची आजी नेहमी म्हणायची, लोखंडाचे चणे खाल्ले तरी पचले पाहिजे, पण त्यासाठी तुझं पोट साफ असलं पाहिजे. पोट कोटा साफ, आज बऱ्याच लोकांना कोटा साफ होत नाही. कोटा साफ करण्यासाठी, शरीर शुद्धी करण्यासाठी तोडकर संजीवनीचं सुजीवनी लिक्विड आहे. ते तुम्ही म्हणजे मी तर तेच नेहमी लोकांना सांगतो, कारण यात कसं आहे, कुठलं पत्ते पाणी नाही आहे, कोणत्याही प्रकारचं पत्ते पाणी पाळायचं नाही, काही तुम्हाला डाएट करावं लागत नाही किंवा कुठं कुठं 7 दिवस जाऊन राहायला लागत नाही. शरीर शुद्धी वर्षातून एकदा किमान किमान एकदा तरी होणं गरजेचं आहे. खरं तर 2 वेळा करायला पाहिजे दर 6 महिन्याला, कारण आजचं केमिकलयुक्त खाणं आणि बाहेरचं खाणं जर बघितलं तर शरीर शुद्धी 2 वेळा तरी व्हायलाच पाहिजे असं मला वाटतं. पण जाऊ दे, राहू दे, चला वर्षातून एकदा तरी आपण शरीर शुद्धी करायला पाहिजे आणि हे सुजीवनी लिक्विड खूप छान प्रकारे करतं. आमच्या तोडकर संजीवनीचं सुजीवनी लिक्विड म्हणून आहे. तर हे काय करायचं की याला औषध मेडिसिन म्हणू शकत नाही. शरीर शुद्धीसाठी हे विविध वनस्पती एकत्र तयार करून अगदी खूप छान प्रकारे आम्ही डेव्हलप केलेले आहे. आणि याच्यातून असंख्य लोकांना ज्यांनी ज्यांनी घेतलं त्यांना सगळ्यांना याचे गुण आलेले आहेत, रिझल्ट आले आहेत. याच्यातून उष्णता, पित्त सगळं निघून जातं, कोटा साफ होतो, पचनसंस्था चांगली राहते आणि घेण्याची पद्धतही सोपी आहे. सकाळी 1 ग्लास कोमट पाण्यामध्ये ते सुजीवनी लिक्विड 20 ml आणि त्याच्यासोबत पावडर एक फ्री देतो आम्ही. ती पावडर त्यात म्हणजे चूर्ण आहे, ते चूर्ण त्याच्यात मिक्स करून ते प्यायचं. सरबतासारखी टेस्ट लागते, आवळा सरबत सारखी. हे घेतल्यानंतर फक्त 15-20 मिनिटं काही खायचं नाही. 15-20 मिनिटानंतर आपण काहीही नाश्ता करू शकता, आणि याच्यातून बघितलं तर उष्णता कमी आल्यानंतर बऱ्यापैकी सगळे आजार कमी होतात. महत्त्वाचं म्हणजे कोटा साफ व्यवस्थित होतो, लूज मोशन होत नाही, रेग्युलर मोशन, पण वन स्ट्रोक. मोबाईल घेऊन जातात बघा बरेच लोक, 15-15 मिनिटं काढतात, मोबाईलला पासवर्ड टाकायच्या अगोदरच बाहेर याल, इतक्या छान प्रकारे असं कोटा साफ होतो. आणि सगळ्यात मोठा आनंद किंवा फ्रेश दिवस फ्रेश घालवायचा असेल, सकाळी कोटा फ्रेश झाला की सगळं दिवस फ्रेश जातो. ह्यामुळं आपल्याला तोडकर संजीवनीचं सुजीवनी लिक्विड, कारण काय होतं की इतरत्र मार्केटला बरंच काय काय मिळतं, काय काय ठिकाणी तरी 7 दिवस येऊन राहावा आणि त्याची ती विविध औषधी घ्या, हे डाएट करा, ते डाएट करा, वर्षभरात हे खाऊ नका, ते खाऊ नका. अहो तोडकर संजीवनीचं सुजीवनी लिक्विड घेतल्यानंतर काहीही खा, फक्त मर्यादित खा एवढंच सांगेन. आणि शरीर शुद्धी झाली की बा संपलं. पोट्याचा विषय म्हणजे पोट वाढणे किंवा पोट्यात जंत होणे, जंत गिंत सगळे काढून टाकतात ते, जे गरजेचं आहे तेवढंच पोटामध्ये राहील. आपल्या वात सुद्धा निघून जातो, नळ बसवायची सुद्धा गरज लागत नाही.
<laughs> सर, आणखीन एक गोष्ट की सीझनचा मी मगाशी उल्लेख केला, तर सीझन वाईज आपल्याकडे निसर्गानं वेगवेगळ्या फळांची निर्मिती केली आहे किंवा वेगवेगळ्या भाज्यांची निर्मिती केली आहे, ज्या सीझन्स वाईज आपल्याला मिळतात. पावसाळ्यातच मिळतात किंवा ह्या उन्हाळ्यातच मिळतात किंवा हिवाळ्यातच मिळतात. तर अशा भाज्या किंवा अशी फळं ही त्या त्या सीझन्समध्ये खाणं हे किती आवश्यक असतं?
गरजेचं आहे. ज्या ज्या सीझनला जे जे मिळते ते कसं आहे, निसर्गा इतका मोठा डॉक्टर कोण नाही हो, तो तुम्हाला जे हवं आहे, ज्या सीझनला जे खायला पाहिजे त्या त्या सीझनला ते बरोबर देतो. बघा की उन्हाळा संपत आला की मगच आंबे खावेत, मे महिन्यानंतर मे महिन्यामध्ये आंबे खावत, कारण त्याचा फायदा तुम्हाला पुढं पावसाळ्यामध्ये होतो, ऊर्जा निर्माण होते, तुमची ऊर्जा टिकून राहते.
एक्झॅक्ट.
पावसाळ्यामध्ये बघा की बरंच काय काय येतं, तर पावसाळ्यातले जे असतात, आता विशेष करून तुम्हाला अजून एक सांगेन, पावसाळा संपता संपता ना काकडी एक येते बघा, जे आपण गणपतीच्या वेळेस ना काकडी खाल्ली जाते, एक विशिष्ट प्रकारची काकडी असते ज्याच्यावरती काटे असतात थोडे, तर ती काकडी खाल्ल्यानंतर सर्दी व्हायला पाहिजे.
हो.
सर्दी झाली तर तुमचं शरीर ठीक आहे.
अच्छा.
हे निसर्ग सुद्धा बघतो आणि पूर्वीच्या लोकांना खरंच हे माहिती होतं. आणि आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये, संस्कारामध्ये, जुन्या ग्रंथांमध्ये लिहिलंय की आपल्या शरीराची टेस्ट स्वतः शरीर करत असतं आणि ती टेस्ट करण्यासाठी आपल्याला कुठल्या मशीनमध्ये जायची गरज लागत नाही. ही काकडी खाली तुम्हाला सर्दी झाली ना की तुम्ही 100% समजायचं की तुमचं सगळं ओके चाललेलं आहे. हे असं खूप सारं आहे.
नक्की. सर, जसं आता वेगवेगळ्या आजारांबद्दल तुम्ही सांगताय, ज्या पद्धतीनं तोडकर संजीवनी काम करतंय त्या पद्धतीनं वेगवेगळे आजार असतील, मग तो आजार कोणताही असो, पण तुम्ही निर्माण केलेली जी रसायनं आहेत, मी औषधं म्हणत नाहीये त्यांना, कारण ती औषधं नाहीयेत, ती रसायनं आहेत, ती हेल्प करतात तुम्हाला, ती मदत करतात, ती सपोर्ट करतात. पोटाचे आजार जे आहेत त्या आजारांसाठी तुम्ही तयार केलेली औषधं किंवा तुम्ही सांगितलेली औषधं याच्यापैकी आपल्याला लोकांना काय सजेस्ट करताय?
सगळ्यात महत्त्वाचं सांगेन की औषधं खाण्यापेक्षा तुम्ही घरगुती उपाय जास्त करत चला. वर्षातून सुजीवनी लिक्विड किमान 2 वेळा तरी घ्यायलाच पाहिजे असं माझं मत आहे, पण एकदा तरी नक्की तुम्ही सुजीवनी लिक्विड घ्या, ज्यामध्ये आम्ही सगळ्या पोटाचा म्हणजे अल्सर असू दे, कोलाइट, तुम्ही बरंच काय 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 असतं, अल्सर वगैरे असतात ना, हे कशामुळे होतात? उष्णतेमुळे. आजारांचं जे मूळ आहे त्या मुळावरतीच आम्ही घाव घातलेला आहे आणि त्यासाठीच हे तोडकर संजीवनीचं सुजीवनी लिक्विड आहे. ह्यात विविध प्रकारच्या वनस्पती आम्ही त्यात घालून आणि जे चूर्ण आम्ही देतो त्या चूर्णामध्ये सुद्धा विविध जडीबुटींचा उपयोग करून आम्ही हे बऱ्यापैकी तयार केलं आहे, जेणेकरून जे घेतल्यानंतर तुम्हाला कुठल्या गोष्टीचा विचार करायची गरज लागणार नाही. आरोग्याच्या बाबतीत निश्चिंत राहा, तुम्ही 100 वर्ष निरोगी आयुष्य जगू शकता. फक्त 3 गोष्टी पाळाव्या लागतील तुम्हाला. पहिली गोष्ट योग्य आहार, दुसरी गोष्ट आहे ते व्यायाम, आणि तिसरी गोष्ट आहे सगळ्यात महत्त्वाची ते आहे तोडकर संजीवनीशी नातं जोडून राहा.
नक्की सर. आत्ता सगळ्यात महत्त्वाचा जर प्रश्न लोकांच्या मनामध्ये कोणता असेल तर लोकांची वजनं वाढायला लागली. काळानुसार आज आपण अगदी शाळेत जाणारी छोटी छोटी मुलं सुद्धा हेल्दी, आणि अनेक वेळा असं होतं ना की म्हणजे अपेक्षित नसणारा आजार सुद्धा त्या मुलांना जडलेला असतो. तर याच्यामध्ये खाणं पिणं किंवा जे आपण नेहमी घेत असतो, मग नाश्त्यामध्ये असेल, दुपारच्या जेवणामध्ये असेल, रात्रीच्या जेवणामध्ये असेल, या गोष्टींचा किती फरक पडतो. आणि बदललेली जीवनशैली, जंक फूडबद्दल तुम्ही मगाशी बोललातच, पण आता हा एक अपरिहार्य भाग झालाय आपल्या सगळ्यांच्या जीवनशैलीचा. त्यामुळे ते अगदीच घेणं, ते अनेकांना असं वाटतं की अरे काय आपण हे हे निर्माण होतं आपल्या समोर आणि आपण खात नाही. तर या सगळ्या गोष्टींवरती थिंकिंग लेवलला किंवा वैचारिक लेवलला काय विचार झाला पाहिजे?
हेल्दी म्हणण्यापेक्षा बलकी झालेली आहेत मुलं, फक्तच शरीर वाढलंय आणि हल्ली जे खेळ जे थांबलेले आहेत मुलांचे, घरी गेल्यानंतर मम्मी पप्पा खेळायला सोडत नाहीत मुलांना.
<laughs>
हां, लहानपणी आम्हाला शोधून आणावं लागायचं. सकाळी गेला की संध्याकाळपर्यंत तो हाय जिवंत का मेला हे संध्याकाळीच समजायचं आम्हाला, कारण ते कसं आमचं पॅशन होतं खरं तर, आम्ही जगत होतो तेव्हा. आणि ज्यात पॅशन असतं ना त्यात आपल्याला भूक ताण काही गरज नसते हो कशाची. तर हे हल्लीच्या मुलांना आहे ना, मोबाईल झाला की संपलं सगळं. मम्मी पप्पा म्हणतात नको नको बाहेर जाऊ नको. त्यामुळं मुलं आता खेडेगावात कुठे जास्त बलकी मुलं आहेत, हे शहरामध्ये प्रमाण जास्त आहे हो. खेडेगावात आजही दणदणीत मुलं आहेत, आजही ती शेतावरती जातात. हे सुविधा जशा निर्माण झाल्या ना तसं बऱ्यापैकी. आणि प्रत्येकाचा विचार असा आहे की मला जे कष्ट लागलं ते माझ्या मुलाला लागू नये, ह्याच्यापेक्षा ना माझ्यापेक्षा माझा मुलगा मोठा व्हावा एवढंच अपेक्षा ठेवा. आणि त्याला तुम्ही कष्ट खाल्लेत म्हणून तुम्हाला त्या गोष्टींची जाणीव आहे, त्यालाही जाणीव राहायला पाहिजे आणि त्याला जाणीव झाली तरच तो मोठा होऊन जाईल. अशा पद्धतीनं आपण राहिलं पाहिजे. आणि वैचारिकदृष्ट्या म्हणलं तर मुलांना शिक्षण तर द्याच द्या, शिक्षणाबरोबर त्यांना व्यावसायिक शिक्षण आणि त्याबरोबर शारीरिक शिक्षणाची पण खूप गरज आहे.
क्या बात आहे. खूप छान असं मार्गदर्शन. आणि शेवटचं जे वाक्य होतं ते सगळ्यात महत्त्वपूर्ण मला वाटतं की संस्कारांची गरज आहे, व्यवसायाची शिक्षणाची गरज आहे. कारण आज आपल्याला सगळ्यांना माहिती आहे का या वाक्याची गरज आहे, मला तुम्हाला वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही. खरं तर या भागांमधून आमचा हाच प्रयत्न आहे, तोडकर संजीवनीचे उपचार आणि त्याबरोबर तोडकर संजीवनीने दिलेले संस्कार आपल्यापर्यंत पोहोचवावेत. सर, तुम्ही आजच्या कार्यक्रमात आलात आणि खूप छान असं मार्गदर्शन आम्हाला केलं, त्यासाठी अगदी मनापासून आभार.
Thank you.
आणि याबरोबरच वेळ होते इथेच थांबण्याची, पण पुढच्या भागामध्ये आपण सगळेजण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.